आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अतिशय इम्पॉर्टंट अशी महत्त्वाची अपडेट आहे, आजची लेटेस्ट अपडेट आहे. तर बघा मित्रांनो, शिक्षक भरती व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शिक्षक भरतीतील 4093 उमेदवारांना रुजू, तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघू शकता तुम्ही, शिक्षण विभागातर्फे पवित्र संकेतस्थळामार्फत राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत आतापर्यंत 4474 उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आले आहेत. त्यातील 4093 उमेदवार जे आहेत ते उमेदवार प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. आता उर्वरित शिक्षक भरती संदर्भातील प्रक्रिया ही सुरू करण्यात आली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुलाखतीशिवाय शिफारशीचा पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये 11,000 उमेदवारांची शिफारस फेब्रुवारीमध्ये करण्यात येणार आले. त्यानंतर बघा, उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे निवड झालेल्या शिक्षकांना नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, जे उमेदवार आता निवडणूक आयोगाला हा प्रस्ताव दिला त्यानुसार बघा, आयोगाने मतदान झालेल्या जिल्ह्यात अनेक शिक्षकांच्या नियुक्ती प्रक्रिया करण्यास परवानगी दिली असता विधान परिषदेतील पदवीधर शिक्षक मतदारसंघांची निवडणूक जाहीर झाल्याने पुन्हा नियुक्ती प्रक्रिया आणखी पुढे ढकलली जाण्याची शक्यता निर्माण होत आहे. मात्र आता निवडणुका आयोगाने शिक्षक भरती संदर्भात पदवीधर मतदारसंघाची निवडणूक स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे बघा, जिल्ह्यांची निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले आहेत. तर मित्रांनो, पुढे बघा इथं तर तुमचा मुलाखतीचा टप्पा कसा असणार आहे बघू शकता. मुलाखतीसह पदभरती ही गुणवत्तापूर्ण पद्धतीने राबवण्यासाठी विशेष दक्षता घेतली जाणार आहे. या प्रक्रियेतील पदभरतीसाठी मुलाखत आणि अध्यापन कौशल्य यासाठी 30 गुणांची तुमची चाचणी असणार आहे. बघा, आवश्यक असलेल्या मानक कार्यपद्धती तयार करण्यात येत असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता, शिक्षक भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी अपडेट होती. मित्रांनो, आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती आपण घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.